शहापूर येथील खणीमध्ये एका परप्रांतीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. प्रकाश भगवानराव कुमावत, वय वर्ष तेहतीस, राहणार ठेट, तालुका दातारामगड, जिल्हा शिकर, राजस्थान, सध्या राहणार कल्पवृक्ष कॉलनी, शहापूर असे मृताचे नाव आहे. या घटनेची वर्दी त्याचा भाऊ मंगल भगवानराम कुमावत, वय वर्ष पंचवीस यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिली आहे. प्रकाश व मंगल हे दोघेही आभार फाटा, चंदूर येथे काम करतात. मंगळवारी सायंकाळी प्रकाशने मी जेवून घरी येतो असे सांगून घराबाहेर पडला होता, परंतु तो परतलाच नाही. यानंतर मंगल यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हरवल्याची नोंद केली होती. दरम्यान गुरुवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास शहापूर येथील खणीत एका तरुणाचा मृतदेह तरंगताना आढळला. खात्री केली असता तो प्रकाश असल्याचे समजले. या घटनेनंतर राजस्थानी समाजातील नागरिकांसह मैताच्या नातेवाईकांनी शहापूर पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. त्यांनी हा मृत्यू संशयास्पद असल्याचा आरोप करत सखोल चौकशी करण्याची मागणी केली. दरम्यान शहापूर पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे. My Maharashtra प्रतिनिधी रसूल जमादार.